अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनानिमित्त सोमवार 22 जानेवारी रोजी शिळगावातील हनुमान मंदिर इथं दुपारी 12 वाजता प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेची पूजा करून महाआरती करण्यात आली. आमच्यासाठी आज दिवाळी सण आहे, असं शिळगावातील ग्रामस्थांनी आपले शहरशी बोलताना सांगितलं. शिळगावातील 15 ते 20 लहान मुलांकडून सकाळी 10 वाजता सायकल रॅली काढण्यात आली. लहान मुलांनी रॅलीमध्ये जय श्रीराम, जय श्रीराम अशा घोषणा दिल्या. दुपारी 4 वाजता हनुमान मंदिरपासून पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पूर्ण गावातून पालखीची मिरवणूक काढण्यात आली. हनुमान मंदिर, शंकर मंदिर, तुळजाभवानी मंदिर, गणेश मंदिर या चारही ठिकाणी पालखी सोहळ्यादरम्यान महाआरती करण्यात आली. पालखी सोहळ्याच्या मार्गावर भगव्या पताका, रांगोळ्या तसेच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. सायंकाळी 7:30 वाजता ग्रामस्थांनी आपापल्या घरासमोर दीप प्रज्वलित करून दिवाळी साजरी केली.
आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।